इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur. सोलापुरात समाज माध्यमावर लिंक आल्यानंतर त्यात शेअर मार्केटमध्ये रक्कम गुंतवल्यास चांगला परतावा मिळेल या आमिषाला बळी पडून एका 65 वर्षीय निवृत्त बँक अधिकाऱ्याची 60 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी सायबर पोलिसात ऑनलाईन तक्रारी अर्ज दिला. विजापूर रोड परिसरात हे अधिकारी राहावयास आहेत. घरात पती पत्नीच असतात. बँकेच्या सेवेतून 2018 मध्ये निवृत्त झाले. निवृत्तीनंतर देय रकमा मिळाल्या. जुलै महिन्यात समाज माध्यमावर एक लिंक आली होती. त्यामध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवल्यास चांगला परतावा मिळेल असा संदेश होता. त्याला त्यांनी प्रतिसाद दिला. लगेच व्हॉट्सअपवर संदेश मिळाला. त्यावरून संशयिताने व्हॉट्सअपद्वारे संवाद साधण्यास सुरुवात केली. शेअर मार्केटचा एजंट असल्याचे ओळखपत्र ऑनलाईनद्वारे पाठवून दिले. त्यानंतर अन्य एका व्यक्तीकरवी पैसे भरण्यास सांगितले. सुरुवातीला 30,000 रुपये भरण्यास सांगितले. त्यावर 20 ते 25% परतावा आभासी खात्यावर दिला. पत्नीचे 25 तोळे सोन्याचे दागिने, बँकेतील स्वतःची ठेव मोडून त्यांनी 6 महिन्यात एकूण 59,90,000 रुपयांची रक्कम भरली. प्रत्येक भरणाअंती त्यांना आभासी रूपाने खात्यावर अधिक रक्कम दिसायची. परंतु शेवटी पैसे काढावयास गेल्यानंतर त्यापोटी 20 लाख रुपये आयकर भरा असे म्हणत तक्रारदारास टाळले. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी ऑनलाईन तक्रार दिली आहे.